आणि आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आयसिसच्या दोन दहशतवाद्यांचा मुंबईमध्ये घातपात करण्याचा डाव होता. दिल्ली पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये ही माहिती समोर आल्याचं सूत्रांकडून कळतंय. aftab आणि sufiyan या दहशतवाद्यांचा घातपाताचा डाव होता. haryana तल्या mewatमधून त्यांनी स्फोटकं आणि शस्त्रास्त्र खरेदी केली होती. दिल्ली railway station वरून मुंबईला निघण्यापूर्वीच या दोघांना अटक करण्यात आली. aftab आणि sufiyan हे दोघंही मुंबईतच राहणारे होते आणि दोघांकडून 3 पिस्तूल आणि मोठ्या प्रमाणात काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. दिल्ली पोलिसांनी काल 5 दहशतवाद्यांना अटक केली आहे, जे आयसिसशी संबंधित होते आणि मुंबईमध्ये मोठा घातपात करण्याचा त्यांचा डाव होता. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश, नेमका काय डाव होता या दहशतवाद्यांचा, चौकशीतून काय समोर आलंय?
प्रज्ञा, चौकशीतून दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने जी चौकशी केली आहे, यांना आणि मुंब्र्याचे रहिवासी आहेत आणि हे प्रत्यक्ष दिल्लीवरून इथून निजामुद्दीन हे जे दिल्लीचं railway station आहे तिथून ट्रेन पकडून मुंबईला जाणार होते आणि त्यानंतर मग काही दहशतवादी कारवाया करणार होते आणि त्यासाठी haryana तील mewat या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर त्यांनी हत्यारं घेतली होती आणि तिथून हे प्रवासाला निघाले होते, जे दिल्लीवरून ट्रेन पकडून मुंबईत पोहोचून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी घातपात कारवाया करण्याच्या तयारीमध्ये होते. परंतु दिल्ली पोलिसांच्या सर्व्हिलन्स टीमने दाखवलेल्या सतर्कतेमुळे यांना दिल्ली railway station वरच अटक करण्यात आली आणि त्यामुळे पुढे हा सगळा धोका टळलेला आहे. परंतु मुंबईमध्ये, maharashtra मध्ये विविध ठिकाणी अशा प्रकारे दहशतवादी कारवाया करण्याच्या अनुषंगाने हे सगळेजण काम करत होते आणि हे मॉड्यूल देशभर राबवणार होते असंही समजतंय.